16 10 11, 16 20, 16 21, 16 30, 16 31, 16 35, 16 36, 16 40, 16 41, 16 41 आले, 42, 16 43 50, 16 51 55, 16 56 60 रुपये, 16 61, 1700 रुपये, 1700, 1701 दोन धनी, 17 11, 17 20 रुपये, 17 21, 17 21 25, 17 25 झाले, 17 30 1 40 रुपये, 17 41 42, 17 55 50, 17 51 55, 17 56 60 रुपये, 17 61 65, 1799, 1800 रुपये, 18 11 12, 18 25 26, 18 30 31, 1831,
99. संदीप भाऊ आज आराम करा, आराम.
25,
18 32 दोन नवी 33, 18 33 झाले,
1600 ते 2500.
34,
18 34 35, 18 33 50 51, 1851 झाले, 1851 52, 18 52 53, 18 54 55, 18 56 57, 1858 60 रुपये, 18 60 61, 18 62, 18 70 71, 18 72 73, 18 75 76, 18 80 99, 1900 रुपया, 1911, 1911 1 2, 1911 12, 1912, 1925 26 27, 19 28, 29 30, 31 32, 33 34, 35 36, 34 38, 39, 1940, 41 42 43 44 45, 46 47, 48, 49, 1950, 51, 1952 53, 1954, 1955,
16 ते 25. 70, 72, 75, 80 कर. 4 25 कर भैया.
56,
1956 57, 1958, 60 रुपये, 1961 62, 1963, 1964, 1965 66, 1967, 1999.
57, 61, 63, 65, 66, 67, 99,
बिस्क्या गोळी 2000 रुपये, 2011, 2011 12, 2015 16, 2017, 2018, 2019, 2020, 2021, 2022, 2023, 2024, 2024 झाले.
11, 23, 2 रुपये तो नसेल तर आपण घेऊ.
2051 52, 2052 रुपये 3 केटी.
25, 18 26, 18 30, 18 135, 18 36 40, 18 40, 1840 रुपये. तुला बोलायचं का? 1840 रुपये तुमचे.
कोणाचे? मग आता मी परत बोलू.
1840 रुपये 3 पेटी. बोला.
2200.
हे बोला 2200 रुपये.
डबल.
2222, 2300 रुपये, 2300 रुपये, 2300 झाले, 2300 रुपये 3 केएम. 19 25 26, 19 30, 1930 रुपये 3 पेटी.
पण नंतर बातमी.
22 23 वाटतं मला.
द्या ना बीट द्या.
खाना यार, ते काय माणसाने की हो.
1851, 1852, 1899, 1900 रुपये, 1920, 1921, 1930, 1930, 31, 40,
1899, 40,
50,
49, 51,
51,
75,
75, 76, 80, 1999,
76, 99,
पूरा.
2000 रुपये, 2024,
2024,
25, 25, 30, 31, 40, 50.
2030, 250, 51, हा
51,
2101.
2101, 2121,
डबल,
22.
2151, 52,
52,
75,
2175, 76,
76,
80,
80, 81,
81,
85, 90,
85, 86, 90, 2199, 2199 रुपये.
99.
बीट नाही आली तीन करा सर.
3 STD company.
Hello.
बोला. 2199 रुपये काकाचे.
मारा मारा. हॅलो.
हा, 2200 रुपये, 2200 रुपये. 3 केटी.
1950.
49,
2000,
2000, 2025, 26, 2030,
25, 40, 42, 50, 52, 60, 70, 80, 90.
45, 45, 51, 53, 91,
2091, 2092, 93, 94, 2100 रुपये, 2101, 11, 12, 15, 16, 20, 21, 25, 26, 21 30, 31, 35, 36, 40, 41, 45, 46, 50, 51, 2151 रुपये, 2151 केटी.
एक दोन करा विचारा.
एकही झाले.
1981, 82, 1999,
82, 2000,
1, 2, 20,
2000, 2001,
21, 31, 41, 43, 51.
30, 40, 42, 50.
2051 रुपये. 3 केटी. बोला. 71, 75, 76, 80, 81, 85, 86, 90, 91, 2000, 2011, 15, 2016, 20, 21, 25, 26, 30, 31, 35, 36, 40, 41, 45, 46, 50, 251, 55, 56, 60, 61, 65, 66, 70, 71, 2071 रुपये.
86, 91, 11, 16, 21, 26, 31, 36, 41, 46, 51, 56, 61, 66, 71.
3 KM.
दुसरा माझा.
1916, 1950, 51, 1951 रुपये. 3 STD company. बोला विलास.
19,
1900 रुपये, 1920,
20,
25,
1925, 2000 रुपये, 2001, 50, 51,
51,
75,
75, 76,
76,
51.
2100 रुपये, 11, 21 50, 1 75, 21 75.
11, 51. हॅलो.
बोलायचं 85, 86, 90, 91, 2200 रुपये, 2201, 2210, 2210 रुपये, तीन पेटी.
आला फोन लागायचे.
माल टाकू.
उकरून दाखवते. 2000.
2000 रुपये, 2024,
2024.
2100.
एक 2100 रुपये, 21 21, 21 50, 75,
डबल. 75.
2200.
2200 रुपये, 2222, 2250, 51, 22 60, 22 61, 22 65, 66, 67.
डबल. 51. 61. 66.
2300 रुपये.
2300 रुपये, 2300,
डबल.
30.
23 25, 23 30, 23 40, 41,
30. 40. 42.
43.
23 43, 2343 रुपये, तीन STD company.
ए गोकुळ, चल रे पटकन.
51.
52, 53, 54, 55, 56, 57, 59.
2059.
2059.
हो, ये रे.
पगार साहेब, माल खूप चांगला आहे. काय वाटेल बा तुम्हाला, काय वाटलं?
हा ना मग. माझी इच्छा आहे का तुम्ही बोला म्हणून.
नका हो, जाऊ दे.
2059 रुपये, तीन केटी.
बोला बंटी भाई.
बोला.
1800 रुपये.
1900.
18 1900 रुपये.
11.
50.
51.
75, 80, 90.
89, 91, 89, 99.
ए करा, गोळी मारा.
2000 रुपये.
22.
2022.
50.
250, 51, 275, 76, 80, 81, 282, 83, 85, 86, 290.
82. 85. 90.
91.
पुरा.
2100 रुपये, 2100 रुपये.
एक.
2101, 2101 रुपये, तीन केटी.
किती आजचा हायेस्ट?
2531.
2531.
2000.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला नक्की शेअर करा, लाईक करा आणि मका शक्यतो वाळवून आणा. ओली मका आल्यामुळे मार्केट कमी मिळतंय, त्यासाठी मका वाळवून आणणं गरजेचं आहे. धन्यवाद.